नमस्कार, देशोन्नतीमध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतो. आता पाहूया महाराष्ट्रातील काही ठळक घडामोडी. मुंबईमध्ये होर्डिंग दुर्घटना घडली आहे. भ्रष्ट महायुतीमुळेच या दुर्घटनेत 18 जणांना जीव गमवावा लागला आहे. तरी देखील भाजपाची रॅली, रोड शो थांबत नाही. सत्तापिपासू भाजपाचा संवेदनशिलपणा संपला आहे, पण भाजपाला रॅली काढून आनंद मिळताना दिसतोय, अशा शब्दात विधानसभेचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी भाजपावरती टीकास्त्र डागले आहे. त्याचबरोबर होर्डिंग दुर्घटना स्थळाजवळून पंतप्रधानाची रॅली भाजप काढत आहे. भाजपा मृतदेहावरून रॅली काढते का काय, असा संतप्त सवाल वडेट्टीवार यांनी विचारला आहे. मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त देशोन्नती न्यूजवर.